मित्रांनो नमस्कार, मी AK Shaikh आपल्या पुढे एक गझल सादर करतोय, देवप्रिया वृत्तातली. हेच आहे सर्व धर्मा चेच मनुजा सांगणे, हेच आहे सर्व धर्मा चेच मनुजा सांगणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हेच आहे. आपुला अवयवच समजावे दुजाला अंगचा, आपुला अवयवच समजावे दुजाला अंगचा, मग कशी होतील सांगा, मग कशी होतील सांगा, आपल्यातच भांडणे, हेच आहे सर्व धर्मा चेच मनुजा सांगणे, हेच आहे. प्रेम हा पाया करा जगण्यास तुम्ही अनपहा, प्रेम हा पाया करा जगण्यास तुम्ही अनपहा, उजळूनी जाईल अवघा, उजळूनी जाईल अवघा, जन्म होईल चांदणे, हेच आहे सर्व धर्मा चेच मनुजा सांगणे, हेच आहे.
लौकिकाच्या पार जाऊन पाहूया दुनियेकडे, लौकिकाच्या पार जाऊन पाहूया दुनियेकडे. जीवनी होईल आनंदा सुखाचे बरसणे, हेच आहे सर्व धर्माचेच मनुजा सांगणे, हेच आहे. चांगले ते ते करू, वाईट नको काहीच ते. चांगले ते ते करू, वाईट नको काहीच ते. ही धरा ही माणसे, ही धरा ही माणसे माझीच ऐसे राहणे, हेच आहे सर्व धर्मा चेच मनुजा सांगणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हेच आहे सर्व धर्म चेच मनुजा सांगणे, हेच आहे. धन्यवाद.